नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत SunEdgeची सर्वात पॉवरफुल आणि सर्वात प्रॉफिटेबल ऑफर म्हणजेच Consistency Offer समजून घेणार आहोत. ही ऑफर तुमचा बिझनेस ग्रो करते, इन्कम वाढवते आणि प्रोडक्ट प्रॅक्टिकली फ्री मिळवून देते. कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य. फॉर एक्झाम्पल, मी जिम लावली, एक महिना झाला, 2 महिना, 3 महिना, 4 महिना, 5 महिना, 6 महिना. मी 6 महिने जिममध्ये कन्सिस्टंट होतो, तर 7व्या महिन्यामध्ये मला काहीतरी बेनिफिट होईल, माझ्या बॉडीमध्ये काहीतरी मला चेंज दिसेल. पण जर मी एक किंवा दोन एकही महिना जर स्किप केला तर तो जसा पाहिजे तसा बेनिफिट मला होणार नाही. तर that is called as consistency. तर हीच Consistency Offer SunEdgeमध्ये कशी लागू होते आणि तुम्हाला प्रोडक्ट्स 50 ते 60% डिस्काउंटने कसे मिळतात हे आज आपण बघणार आहोत. Hello, my name is Pranav and you are watching EdgeTalk with Pranav. तर चला सुरू करूया. तर लक्षात ठेवा, डायरेक्ट सेलिंगमध्ये कन्सिस्टन्सी म्हणजे बिझनेसची growth, speed up and guarantee. तर आता आपण बघणार आहोत तुम्हाला प्रोडक्ट 50 ते 60% डिस्काउंटने कसे मिळतात. ठीक आहे, समजा तुम्ही दुसऱ्या दुकानातून किराणा भरता 6,500. ठीक आहे, अदर शॉप 6,500. ठीक आहे, जर तुम्ही SunEdge सोबत जोडले गेले, रजिस्ट्रेशन केलं आणि ID वगैरे क्रिएट केली, तुम्ही जर SunEdgeचे डिस्ट्रीब्युटर बनले तर हे सेम प्रोडक्ट तुम्हाला भेटतात 5,000. ठीक आहे, SunEdge distributor price 5,000, 6,500चे product 5,000, म्हणजे तुमचा टोटल प्रॉफिट झाला याच्यामध्ये 1,500. ठीक आहे, त्यानंतर कंपनी म्हणते जर तुम्ही 5,000चं सामान घेतलं तर त्याच्यावर 750चे प्रोडक्ट फ्री. ठीक आहे, फ्री प्रोडक्ट 750. कोण देतो फ्री प्रोडक्ट आजच्या काळामध्ये? जा बाजूच्या दुकानात जा आणि त्यांना म्हणा आम्हाला एक 50ची साबण द्या, देता का बघू आपण. ठीक आहे, कमेंट करा कोणाकोणाला भेटली तर. त्यानंतर 100 रुपयाचा कॅशबॅक पण भेटतो याच्यात. कॅशबॅक 100 म्हणजे 1500 प्लस 750 प्लस 100 हे झाले टोटल 2350. या 5,000 मध्ये तुम्हाला प्रॉफिट झाला टोटल 2350 रुपयाचा. ठीक आहे, तर आता कंपनी म्हणते तुम्ही जर तुम्ही कंटिन्यू 4 महिने हे प्रोडक्ट घेतले तर ठीक आहे, 2350 इंटू 4 किती झाले 9400. ठीक आहे, म्हणजे 4 महिन्याचा प्रॉफिट झाला तुमचा 9400. तर कंपनी म्हणते तुम्ही जर कंटिन्यू 4 महिने 5-5 हजाराचे प्रोडक्ट घेतले तर 5व्या महिन्याचे 5,000चे प्रोडक्ट फ्री. ठीक आहे, म्हणजे हे प्लस 5,000.
म्हणजे टोटल झाले 14,000 किती 400. म्हणजे <clears throat> बघा आता तुम्ही 4 महिन्यासाठी 5-5 हजाराचे प्रोडक्ट घेतले, म्हणजे त्याचे झाले 20,000. सॉरी, ठीक आहे, म्हणजे त्याचे झाले <clears throat> ठीक आहे 5,000, 5,000 इंटू 4 महिन्यासाठी घेतले <clears throat> तर त्याचे झाले 20,000. ठीक आहे, आणि तुम्हाला इथे प्रॉफिट होतोय 14,400, म्हणजे मायनस 14,400 किती झाले 5,600, सॉरी 5,600 रुपये. म्हणजे तुम्हाला 20,000चे प्रोडक्ट पडले फक्त 5,600ला. किती महिन्यासाठी? 5 महिन्यासाठी. विचार करा फक्त याच्यावर. ठीक आहे, जर आपण या 14,400ला डिवाइड बाय 4 केला तर 14,400 डिवाइड बाय 4 महिने, 4 महिन्यासाठी घेतले तुम्ही, म्हणजे एका महिन्याचा तुमचा प्रॉफिट झाला 3,600. <clears throat> विचार करा, 3,600 एका महिन्याचा, वर्षाचे किती झाले, 2 वर्षाचे किती झाले, 4चे किती, 5चे किती. हे पैसे तुम्ही FD करू शकता, SIP करू शकता, कुठे पण इन्व्हेस्ट करू शकता. ठीक आहे, क्रिप्टोमध्ये, share market, as your choice. ठीक आहे, म्हणजेच आपली जी आता पेस्ट आहे, टूथपेस्ट, तर त्याची MRP आहे 80. ठीक आहे, ही डिस्ट्रीब्युटर प्राइसमध्ये भेटते 60. आणि हीच जर आत्ता जे आपण गणित बघितलं त्यानुसार जर लावली कन्सिस्टन्सी ऑफरमध्ये, हीच 80 रुपयाची पेस्ट तुम्हाला भेटते 32 रुपयाला, म्हणजे जवळपास 50 ते 60% डिस्काउंट. हे गणित ज्याला कळलं ना तो लाईफमध्ये कसा पण पैसा मॅनेज करू शकतो. ठीक आहे, तर SunEdgeमध्ये आपल्याकडे PV असतात, परचेस व्हॅल्यू, 2 रुपयाला 1 PV. ठीक आहे, ₹2 equal to 1 PV. तर आपल्याकडे SunEdgeमध्ये टोटल 4 कन्सिस्टन्सी ऑफर आहे. फर्स्ट वन is 2400 रुपयाची, then 5000 रुपयाची, थर्ड 10,000ची, फोर्थ आहे 15,000ची. तर यामध्ये तुम्हाला PV भेटतात 1250. ठीक आहे, यामध्ये 2,500, then 10,000मध्ये 5,000 आणि 15,000मध्ये 7,500.
जर तुम्ही कंटिन्यू 4 महिन्यासाठी 2400चे प्रोडक्ट घेतले, पाचव्या महिन्याचे 2400चे प्रोडक्ट फ्री. ठीक आहे. सेम आहे 5000साठी, कंटिन्यू 4 महिन्यासाठी 5000चे प्रोडक्ट घेतले, नेक्स्ट पाचव्या महिन्यासाठी 5000चे प्रोडक्ट फ्री. 10,000साठी थोडं वेगळं आहे. 10,000चे प्रोडक्ट जर घेतले तर पाचव्या महिन्यामध्ये 8,000चे प्रोडक्ट आणि 15,000मध्ये 11,000चे प्रोडक्ट फ्री. ज्यांना पण त्यांचा बिझनेस लवकर ग्रो करायचा आहे, स्पीडअप करायचा आहे, त्यांनी या कन्सिस्टन्सी ऑफरचा फायदा नक्कीच घेतला पाहिजे. तर या कन्सिस्टन्सी ऑफरचे बेनिफिट्स काय? First one is product free मिळतात. कंटिन्यू 4 महिन्याचे प्रोडक्ट घ्या, पाचव्या महिन्याचे प्रोडक्ट फ्री. त्यानंतर 50 ते 60% डिस्काउंट. जर प्रोडक्टची MRP 100 असेल तर कन्सिस्टन्सीने ती तुम्हाला जवळपास 40 ते 50च रुपयात मिळतो. त्यानंतर घरच्यांचा कंप्लीट खर्च पण कमी होतो. साबण, शॅम्पू, टूथपेस्ट, सप्लिमेंट सगळे प्रोडक्ट कमी ते कमी किमतीत मिळतात. तर मित्रांनो, वाट कसली बघताय? आत्ताच्या कन्सिस्टन्सी ऑफरचा फायदा घ्या. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Till then, keep learning, keep growing, stay motivated. Wish you health, wealth and happiness. Sayonara.